नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना आता जो आलो आहे ना मा अहिल्या अहिल्या की पवित्र नगरी में, या ठिकाणी आतमध्ये एंट्री करतोय आता. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आपण आहे ना अहिल्याबाई होळकरच्या वाड्यामध्ये ना आतमध्ये एंट्री करतोय. हे पहा या ठिकाणी आपण हा जुना दरवाजा हे सर्व हे पहा या ठिकाणी नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा आपण आहे ना महेश्वर या ठिकाणी आहे ना आज आहे ना आपण महेश्वर या ठिकाणी सर्व आहे ना सर्व मंदिर जेवढे इथं तीर्थ आहे ना एकशे आठ म मंदिर सर्व मंदिरांचे आहे ना दर्शन घेणारे हा आश्रा आश्रम आहे. ह्या आश्रमावरून आपण जो आहे ना राजराजेश्वरी मंदिर आहे, राजराजेश्वरी आहे ना महा मंदिराच्या इथे आहे ना आपण हे थांबलेलो आहे. हे सर्व पौराणिक मंदिर आहे, पुराणिक मंदिर आहे. हे जे आहे हे अहिल्याबाई होळकर यांनी आहे ना बांधलेले हे मंदिर आहे राजराजेश्वरी. हे अठरावी सदी म्हणजे अठरावी सदीच्या काळातले हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण जे पाहतोय हे हे पहा हे पुढं एक दिसतंय हे पण आहे त्या मंदिराचे आपण आहे राजवाडा आहे, अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आहे. त्या राजवाड्यातही जाणार आहे आपण. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना एक रामदत्त मंदिराचे आहे ना दर्शन घेत आहे. हे पहा रामदत्त मंदिर नर्मदे. हे जे आहे महेश्वर महेश्वर ह्या ठिकाणी आहे रामदत्त मंदिर नर्मदे. ते अरे हे जे आपण आहे ना महेश्वर या ठिकाणी सूर्यनारायण मंदिर आहे, याचं आपण दर्शन घेतलं. सूर्यनारायण मंदिर हे पहा या ठिकाणी. हेच आपण जे पुढे जे घेत आहे
कुठून येते भाई आता?
या ठिकाणी आपण आहे ना विष्णू देवताचे आहे ना दर्शन घेत नाही. विष्णू देवता आहे नर्मदे विष्णू देवता. अरे या ठिकाणी आपण राजराजेश्वरीचं मंदिराचं आहे ना दर्शन घेऊन पुढं आल्याच्या नंतर आहे ना आपल्याला आहे ना एक घाट आहे, ह्या घाटावरती चाललेलो आहे आपण नर्मदा घाट. आणि आपल्याला एक विश्व काशीनाथ विश्व काशीनाथचे दर्शन घ्यायचं या ठिकाणी. विश्व काशीनाथ महादेव हे बघा या ठिकाणी आपण आलो विश्व काशीनाथ महादेव.
सतराशे शहाऐंशी मध्ये,
या या ठिकाणी जे आहे ना एक अहिल्याबाई होळकर आहे ना सतराशे शहाऐंशी साली बांधलेले हे मंदिर आहे त्या ठिकाणी.
सतराशे शहाऐंशी मध्ये.
हे बघा याच ठिकाणी आपण आलो. हे हे जे मंदिर आहे हे सतराशे शहाऐंशी साली बांधलेलं मंदिर आहे बघा.
हे बरोबर नर्मदा मैयाच्या आहे ना काठावरती आहे. हे जे आपल्याला आहे ना जे बांधले ते हे बा ह्या ठिकाणी आहे ना विश्व काशीनाथ हे मंदिर आहे हे. आणि हे बघा बरोबर नर्मदा मैयाच्या हे द्वारपाल आहे, द्वारपालच हे द्वारपाल आहे या ठिकाणी. ओम हो का विश्व काशीनाथचं मंदिर आहे हे जे आपण हो का बरोबर या ठिकाणी जे आहे ना हे हे मंदिर आहे ना हे बरोबर आहे ना या ज्या आपल्या आहे ना नर्मदा मैयाच्या आहे ना हा नर्मदा मैया आहे ना नर नर्मदा मैयाच्या बरोबर तुम्हाला आहे ना हे बघा या ठिकाणी जे आहे ना हे बघा हे जे मंदिर हे विश्व काशीनाथ मंदिर आहे ना सतराशे शहाऐंशी साली बांधलेलं मंदिर आहे या ठिकाणी. हे बरोबर नर्मदा मैयाच्या घाटावरती आहे, मग तीरावरती आहे. हे महेश्वर एम पी हे अहिल्याबाई होळकरनीची राजधानी होती, अहिल्याबाई होळकरची राजधानी. आणि त्याच्या अगोदर आहे ना हे एक आपले अहिवंशी राजा अहिवंशी राजा हे यांची एक राजधानी होती. त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर ही राजधानी आहे. अहिल्याबाई होळकरचं सासर आहे नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना हे विश्व काशीनाथचं मंदिराचं दर्शन घ्या. हे आहे ना कुणाला आतून देऊन धोती असल्याशिवाय आतून घेऊन देत नाही. नर्मदे हर. या ठिकाणी बघा विश्व काशीनाथचं मंदिर आहे. हे जे मंदिर आहे ना याचं आहे ना आपल्याला धोती असेल तरच आतमध्ये येऊन देतात. आम्ही स्वतः आतमध्ये आहे पूर्ण. आणि एक हे असं मंदिर आहे आतून. हे आतला भाग आहे सर्व गाभाऱ्यातला. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा विश्व काशीनाथ आहे ना मंदिर आहे महेश्वरचं. हे आहे ना हे जे आपले आहे ना याचे निर्माण सतराशे शहाऐंशी साली केलेलं आहे हे अहिल्याबाई होळकर यांनी.
पखाले महाराज.
आणि अहिल्याबाई होळकरची आहे ना ही राजधानी म्हणजे सतराशे शहाऐंशी अठरावी सदी अठरावी सदीतली नर्मदे नर्मदे अरे ठिकाणी बघा आपण आहे ना आता आहे ना महेश्वर घाटावरती आहे ना. हे महेश्वरचं आहे ना महेश्वरी हे हे संपूर्ण जेवढे घाट आहेत ना इथं आहे ना हे पूर्ण एक आहे ना अहिल्याबाई होळकर अहिल्याबाई होळकरनी आहे ना या ठिकाणी आहे ना अहिल्याबाई होळकरनी आहे ना आपले आहे ना हा जो अहिल्याबाई होळकरचे आहे ना सासर आहे त्या म्हणजे राजधानी अहिल्याबाई होळकरची राजधानी हे पूर्ण हे बघा, हे बघा, हे जे अठराशे शहाऐंशी साली विश्व काशीनाथचं मंदिर आहे हे राजराजेश्वरी. आणि हा जो समोर आहे ना हा आपल्याला आहे ना अहिल्याबाई होळकरचा हा वाडा आहे. हा तुम्हाला समोर दिसतोय, हा अहिल्याबाई होळकरचा वाडा आहे. अठरावी शदी,
देना कोई भी नहीं दे.
अठराशे शदी,
अरे ओरिजिनल माला है, घर परिवार को पीना दो बाबा.
अठरा कैसे शदी.
तो ये ले जानी बाबा, ओ ओ मारा ये लो ले जाओ, पचास दे देना.
हे बघा, या नर्मदे या ठिकाणी बघा आपण हे तिलक बाणेश्वराचं मंदिराचं दर्शन घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला आहे ना हा जो आहे ना समोर दिसतोय ना हा वाडा आहे. हे बघा, असा या ठिकाणावरून आपल्याला दिसतोय. अजून आपण वाड्याच्या आतमध्ये जाणार आहे. या ठिकाणी हे जो बरोबर हे तिलक बाणेश्वर मंदिर आहे ना, हे बरोबर मैया किनारी हे जे मंदिर आहे हे मैया किनारी मंदिर आहे बरोबर. हे बघा, हे सुद्धा आहे ना नर्मदे हर, नर्मदे हर. हे सुद्धा जे मंदिर आहे ना हे हे अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकरच्या काळातले त्या ठिकाणचे. अहिल्याबाई होळकरने सुद्धा अठरावी सदीच्या बांधलेलं मंदिर आहे नर्मदे नर्मदे अरे या ठिकाणी बघा आपण माशांना खायला टाकलेले आहे. ते मासे बघा,
बुडं टाकणार रे.
लय बारीक झालं, लय बारीक झालं. हा.
हे बघा कसे खातात बघा. इथं एवढे मासे आहेत ना,
डोक डोक.
इथे एवढे मासे आहेत ना, कमीत कमी आहे ना करोडोनी मासे असतील इथं. कारण मासे आहे ना पकडायला आहे ना इथं बंदी आहे ह्या नर्मदामध्ये मध्ये, त्याच्यामुळं
तो का ते मासे दोन तोंडाचे पाहिले का?
नर्म नर्मदे अरे या ठिकाणी बघा तुम्हाला आहे ना जे वाडा आहे ना हे अहिल्याबाई होळकरचा वाडा आहे. आणि या वाड्याचं तुम्हाला आहे ना बाहेरून जे आहे ना संपूर्ण बाहेरून दाखवतो वाड्याचं. हे जे आहे हे बघा, हे जे या ठिकाणी आहे ना हे या ठिकाणी बघा आपण जे पाहतो ना तो जे आहे ना हे आहे ना हे जे पुराणामध्ये आहे ना एक आहे ना स्कंद पुराण आणि आहे ना तो वायुपुराण आणि नर्मदा पुराण. आणि ह्या पुराणामध्ये आहे ना सर्व तुम्हाला आणि अन्य जे ग्रंथ पुराणामध्ये महेश्वरीचं जे तुम्हाला आहे ना महेश्वरीचं महत्त्व आहे ना सर्व आहे ना सर्व देवी देवतांचं इथं आहे ना हे तुम्हाला ह्या पुराणामध्ये भेटेल. आणि हे जे अहिल्याबाई होळकरची ना राजधानी आहे ह्या हे जे आहे अहिल्याबाई होळकरची राजधानी आहे ह्या ठिकाणी. आणि कितीतरी यांनी जे मंदिरं बांधलेत ना ही अहिल्याबाई होळकर ह्या ठिकाणी. आणि हे बरोबर तुम्हाला सांगतो हे आहे ना नर्मदा मैयाच्या आहे ना बरोबर तीरावरती काठावरती ह्याच ठिकाणी. हे पहा नर्मदे हर नर्मदे हर. ह्या ठिकाणी बघा हे वाडा आहे, वाड्यातच आहे ना बरोबर आहे ना. तर तुम्हाला दाखवतो नर्मदा पुराणमध्ये.
अरे थांबा इथं तिघ जण. हो, तिघ जण थांबा ना.
हा, दोन मिनिटे.
तिघ जण इथं थांबा.
काय चाललंय मग?
नर्मदे हर. या ठिकाणावरून ते अहिल्याबाई होळकरचा जो वाडा आहे ना, पौराणिक वाडा अठराव्या शतीचा, त्या वाड्यातून आहे ना आपण आहे ना ह्या ठिकाणावरून आहे ना आता जो जाणार आहे ना तो नर्मद त्या वाड्यामध्ये जाणार आहे. हा बरोबर मैया किनारी आहे आणि आपण आतल्या वाड्याचे तुम्हाला एक दर्शन देणार आहे आतमध्ये जाताना त्या ठिकाणावरून. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण जे ना अहिल्याबाई होळकरच्या आहे ना आत्ता आहे ना वाड्यामध्ये आहे ना एंट्री केलेली आहे. तर आपण वाड्यामध्ये हे बघ त्या ठिकाणी, आणि हा जो आहे ना संपूर्ण तुम्हाला जे हे बघा ह्या ठिकाणी जे दाखवतो ना तुम्हाला संपूर्ण वाडा दाखवतोय, वाड्याचं आहे ना सगळं स्वरूप दाखवतो एका लाईनीमध्ये आपल्याला. जो हा जो आहे ना हा जो जो वाडा आहे ना हा अहिल्याबाई होळकर अहिल्याबाई होळकरचा आहे ना या ठिकाणी आहे ना हा वाडा आहे अहिल्याबाई होळकरचा. आणि हे सर्व वाड्यातले आहे ना कितीतरी हजारो सालचं आहे ना हजारो सालचं या वाड्यामध्ये आपल्याला आहे ना एक पौराणिक सर्व पौराणिक बघायला भेटेल त्या ठिकाणी. हे बघ हे जे आपण हे बघा या ठिकाणावरून तुम्हाला दाखवतो सर्व. हे बघा हे या ठिकाणी जे वाड्याचं आहे ना जे बांधकाम अठरावी सदी म्हणजे आहे ना त्या काळातलं पहिला जो हा ही राजधानी आहे ना अहिल्याबाई होळकरची. नर्मदे हर. द्वारपालजी नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण वाड्यामध्ये आहे आणि हे या ठिकाणावरून तुम्हाला आहे ना एक वाड्यामध्ये आहे ना एक दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. द्वारपालजी नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना हाय अहिल्याबाई होळकरच्या वाड्यामध्ये आहे ना हे जे मंदिर आहे ना हे ना पौराणिक मंदिर आहे. हे आपल्याला आहे ना राजराजेश्वरी राजराजेश्वरी ह्याच्यातले हे जे हे मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढे आलो तर अहिल्याबाई होळकर श्रीराम मंदिर, श्रीराम मंदिराचं दर्शन घेऊन आपण त्या ठिकाणावर वाड्यात आहे. आता वाड्यात आल्याच्या नंतर तुम्हाला हा जो आहे ना हा या ठिकाणावरून हे संपूर्ण आपल्याला जो मी वरून दाखवतो, आपल्या नर्मदा मैयाचं वरून दर्शन देतो या ठिकाणावरून. हा जर वाड्याच्या वरती आहे बरोबर वरल्या वरच्या भागावरती त्या ठिकाणी नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आहे ना आपण आहे ना वाड्याचं वाड्यामधून थोडं बाहेर आलेलो आहे त्या ठिकाणावरून. बघा नर्मदे नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना महेश्वरी राजवाडा, अहिल्याबाई होळकरचा आहे ना राजधानी हा राजवाडा. त्या राजवाड्यामध्ये आपण आतमध्ये चाललेलो आहे या ठिकाणी. हे कार्यालय ज्यांचं जे जुनं होतं ते बघा, हा राजवाडा. महंत महाराज मल्हारराव होळकर अठराशे सतराशे अठ्ठावीस सतराशे सहासष्ट महंत मालेराव होळकर अहिल्याबाई होळकर सतराशे सदुसष्ट ते तीस ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव. ह्याच ठिकाणी तुकोजीराव होळकर, मालेराव होळकर, अहिल्याबाई होळकर, तुकोजीराव होळकर हे सर्व त्यांनी आणि महाराज तुकोजीराव होळकर. होळकर राज्य चिन्ह, होळकरांचे राज्य चिन्ह हे सर्व होळकर कुटुंब यांचे ना हे पहा ह्या ठिकाणी. आणि अहिल्याबाई होळकर यांची ही गादी आहे. ज्यावेळेस हे ना या गादीवरून राज्यकारभार करायचे त्यावेळेची गादी अहिल्याबाई होळकरची. हरिहर होळकर, खंडेराव होळकर. आणि यांनी एक त्यांचा न्याय असा होता का त्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा एका एक आपल्या याच्या खाली दिले, हो हत्तीच्या पायाखाली या ठिकाणी.
शॉर्ट झालं इथं बघ.
नर्मदे. हे बघा, या ठिकाणी जे तुम्हाला जे मंदिर दाखवतो ना, हे आहे ना जे मंदिर आहे ना लास्टपर्यंत वरपर्यंत आहे ना, त्याचं जे आहे ना बांधकाम आहे ना अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकरच्या आहे ना काळातलं. आणि हे स्वतःचं त्यांचे सतराशे नव्याण्णव, हा सतराशे नव्याण्णवमध्ये त्यांनी जे मंदिर बांधलं आहे ना, हे स्वतःचं मंदिर स्वतः ज्यावेळेस त्यांनी राजधानी स्थापन केली तेव्हा हे मंदिर बांधलेलं आहे.
सतराशे नव्याण्णव मध्ये गेलेले.
आणि हे स्वतःच्या पूजेसाठी मंदिर होतं अहिलेश्वर महादेव, हेच ते मंदिर आहे अहिल्याबाई होळकरचं या ठिकाणचं. आणि हा अहिल्याबाई होळकरचा वाडा आहे, ह्या वाड्यामध्ये हे मंदिर आहे. आणि या वाड्यामधून हा एक त्यांचा जो राहण्याचा वाडा इथे समोर. आणि या ठिकाणी आहे ना सर्व आपल्याला आल्याच्या नंतर आहे ना सर्व काही बघायला भेटेल. एक सोन्याचा पाळणा आहे, तर ज्यांचे जे जुन्या काळातले जेवढे पूजेच्या साहित्य होते ते आहे ना एका ठिकाणी ठेवलेले आहेत, असे ओपन नाही आहेत. आणि त्यांना एक तिकीट आहे, ते तिकीट आहे. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी जे आपण आहे ना, हे बघा जे वाडा आहे ना, वाड्याचं बांधकाम बघा, हे बघा हे संपूर्ण आहे ना अहिल्याबाई होळकरचा आहे ना हा वाडा. हा पहिला जो वाडा गुग गुगल कोणता बादशाह होता रे ते? अरे या ठिकाणी बघा सगळे ना जेवढे मंदिर आहेत ना, एवढे मंदिर आहेत ना या घाटावरती महेश्वर, हे जे महेश्वर नर्मदा, तर इथं आहे ना एवढे मंदिरं तुम्हाला बघायला भेटतील ना. एक ते जे आतमध्ये जे मंदिर आहे ना, एक पाण्याच्या आतमध्ये, ते पाण्यामध्ये बाणेश्वर आहे, बाणेश्वर मंदिर आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना जे आतमध्ये आहे ना संपूर्ण आतमध्ये एक मंदिर दिसतंय ना, एक बाणेश्वर मंदिर आहे हे पाण्यामध्ये. हे महेश्वरच्या आहे ना घाटावरून आहे ना आपण पाहू शकता. आणि मी आतमध्ये आम्ही पाण्यात जाऊ शकत नाही म्हणून हे तुम्हाला मंदिर दाखवते. आणि हाच ना हे जो हे जे सर्व जे बांधकाम आहे ना, हे बघा हे असे बांधकाम आहे ना, हे हे संपूर्ण बांधकाम, हे संपूर्ण बांधकाम आहे ना अहिल्याबाई होळकरच्या ज्या राजवाड्याचा हा घाट आहे, नर्मदा मैया आहे. हे बरोबर असे घाटावरच्या बरोबर तटाच्या किनारे महेश्वर घाट आहे हा. आणि आम्ही एक नर्मदा परिक्रमा करताना ह्या घाटावरती आहे, संपूर्ण हा घाट आहे. आणि ह्याच घाटावरती आहे ना, ह्या घाटाचे आहे ना बाहेरचा त्याचा तट आहे ना सोळाशे एक साली आहे ना एक मुघल बादशाह बादशाह यांनी बांधलं होतं. आणि आतलं जे बांधकाम आहे अहिल्याबाई होळकरने केलेलं आहे अठराव्या सदीमध्ये, त्यावेळेस त्यांनी राजधानी त्यावेळेस त्यांनी हे बाहेरचं बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. आणि सर्व मंदिरं, एवढी जी मंदिरं आहेत ना इथे आपल्याला आहे ना सर्व पाहायला भेटतील. हे जे घाट आहे या ठिकाणी, हे बघा हा जो घाट आहे आणि ही सर्व मंदिरं तुम्हाला आहे ना हे जे बघायला भेटणार ना ते ह्या ठिकाणी. हे जे एवढी मंदिरं इथं आहे ना, स्थानिक लोकांना सुद्धा सांगता येत नाही. त्यांना विचारलं मी इथं किती मंदिरं आहे, ते म्हणते ते एवढी मंदिरं आहे का आम्हाला सुद्धा सांगता येणार नाही, एवढी मंदिरं आहे या ठिकाणी. आणि हे पहा ह्या ठिकाणावरून मी तुम्हाला दाखवतो हे जे नर्मदे या ठिकाणी बघा तुम्हाला जे आहे ना बघायला भेटेल ना आता हे जे आहे ना, हे बघा हे जे सर्व जे बांधकाम आहे ना ते सर्व बांधकाम आहे ना हे जे केलं आहे ना हे त्या ठिकाणी ते सर्व जे पहिलं सोळाशे एक साली बांधकाम केलेलं आहे, सोळाशे एक साली बांधकाम केलेलं आहे. आणि हे जे सोळाशे एक सालचं बांधकाम आहे हे बाहेरचं, आणि नंतर अहिल्याबाई होळकरने ना आतलं हे राजवाडा आणि हे अहिल्याबाई होळकरच्या काळातलं बाहेरचं बांधकाम आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना ते आहे ना दाखवतो ते जे आहे ना विश्वकाशीनाथ मंदिरापाशी परत आलेलो आहे. त्या ठिकाणावरून आपल्याला आहे ना हे जे ठिकाण आहे हे नर्मदा मैयाच्या तटावरती आहे, नर्मदा मैयाचा तट आहे हा. त्या ठिकाणावरून महेश्वर आणि महेश्वरीच्या इथे आहे ना महेश्वर या ठिकाणावरून आहे ना आपल्याला आहे ना हा जो समोर दिसतोय तुम्हाला हा आहे ना त्या ठिकाणी जो दिसतोय ना हा जो आहे ना राज राजवाडा, अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आहे, तो बरोबर तटाच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी. आणि एवढा सुंदर राजवाडा आहे का तुम्हाला तो बघायला भेटेल त्या ठिकाणावरून. एवढा सुंदर असा राजवाडा आहे त्या ठिकाणी. आणि हे जे संपूर्ण असं तुम्हाला हा परिसर दिसतोय हा सर्व आहे ना एवढी मंदिरं आहेत ना इथे, एवढी मंदिरं आहेत ना, भरपूर मंदिरं बरोबर तटाच्या किनारी मंदिरं आहेत. आणि बरोबर तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला भेटेल त्या ठिकाणावर नर्मदे नर्मदे या ठिकाणी तुम्हाला राजराजेश्वर धाम आहे, बरोबर नर्मदा मैया किनारी आहे. परत आहे ना तुम्हाला जे ते जगन्नाथ मंदिर आहे त्याच्या शेजारी जगन्नाथ धाम. आणि ज्या ठिकाणी मी उभा आहे ना हे परशुराम मंदिर आहे, परशुराम धाम हे आहे ना. इथे आहे ना बरीच मंदिरं आहेत इथे इथपर्यंत. तर ते ज्या मी आहे ना तिकडनं आलो आहे ते लय लांब एक समोर दिसतो ते बाणेश्वर. म्हणजे आहे ना एक सर्व आहे ना घाटावरतीच मंदिर आहे नर्मदा किनारे या ठिकाणी. आणि तिकडे एक घाट आहे, त्या घाटावरती एक मंदिर आहे नर्मदे हर.